पुण्याच्या टोळीचा अहिल्यानगरात धंदा. Ahilyanagar breaking. 13 लाखांचा गांजा जप्त, पुणे टोळी रंगेहात पकडली. Ahilyanagar जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 11 किलो गांजा व 13,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील चौघे इसम काळ्या स्कॉर्पिओतून हा गांजा विक्रीसाठी घेऊन जात असताना स्थानिक गुन्हे शाखेने पाथर्डीजवळ थेट सापळा रचून त्यांना पकडले. या प्रकरणात सतीश डोळस, राकेश वाळुंज, आकाश जंगम, सतीश बिडलांग या चौघांना अटक करण्यात आली असून मुख्य पुरवठादार सूरज आसराजी छाजेड मात्र फरार आहे. आरोपींकडून मिळालेला गांजा व स्कॉर्पिओ जप्त करण्यात आली असून गुन्हा NDPS कायद्यानुसार दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवली. आता फरार आरोपी छाजेडच्या शोधासाठी पोलिसांचे पथक पाठवले असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करत आहेत. गांजाच्या एवढ्या मोठ्या खेपेसह पुण्याची टोळी थेट पकडली गेल्याने नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अखेर या जाळ्याच्या मागे अजून किती मोठे रॅकेट लपलेले आहे? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.